शासकीय वैद्यकीय घाटी रुग्णालयाच्या परिसरात महानगरपालिकेने शुक्रवारी अतिक्रमण हटाव मोहीम राबवली आहे. या मोहिमेत पालिकेच्या पथकाने कच्चे बांधकाम, पत्र्यांचे शेड तसेच 20 टपऱ्यांवर कारवाई केली आहे. घाटी रुग्णालय समोरील परिसरात छोटी दुकाने, टपऱ्या, खानावळ, मेडिकल दुकान, फळ विक्रेत्यांनी अतिक्रमण केले आहे. त्यामुळे रुग्णालयाच्या समोरील मुख्य रस्ता, रुग्णालयाचा परिसर अतिक्रमणांच्या विळख्यात सापडलाय. काही दुकानांना महानगरपालिकेच्या मालमत्ता विभागाने परवानगी दिली तर काही दुकाने विनापरवाना थाटण्यात आली आहे. विनापरवाना थाटण्यात आलेल्या दुकानांवर महानगरपालिकेने यापूर्वी देखील बऱ्याच वेळा कारवाई केली, मात्र त्याचा काही उपयोग झाला नाही. कारवाईनंतर पुन्हा दुकाने थाटल्या गेली. दुकानांच्या गराड्यामुळे घाटी रुग्णालयात वाहने जाणे येणे अवघड होऊन बसले होते. रुग्णवाहिकांना देखील ये जा करण्यासाठी जागा मिळत नाही. त्याचा फटका रुग्णांना सहन करावा लागतोय. घाटी परिसरातील अतिक्रमणावर कारवाई करण्यासाठी पथक शुक्रवारी सकाळी परिसरात दाखल झाले होते. महानगरपालिकेच्या पथकाने हे अतिक्रमण हटवले असता यात काही पत्र्यांचे शेड, काही खोल्या जमीनदोस्त करण्यात आल्यात. या कारवाईला स्थानिक नागरिकांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला, परंतु महानगरपालिका प्रशासनाकडून कारवाई सुरूच ठेवण्यात आली. महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त संजय सुरडकर, इमारत निरीक्षक मजहर अली, सागर श्रेष्ठ आदी महानगरपालिका अतिक्रमण हटाव आणि नागरी पथक यांचा या कारवाईमध्ये सहभाग होता. रस्त्यावरील अतिक्रमणाची गंभीर समस्या वर्षानुवर्षे कायम असताना ही समस्या दिवसेंदिवस वाढत असताना महानगरपालिकेसह संबंधित यंत्रणांकडून त्यावर तोडगा काढला जात नाही. मात्र या कारवाईनंतर समस्या कायमची सुटणार आहे का, हा खरा प्रश्न समोर आहे. यापूर्वी देखील अनेकदा कारवाया झाल्या, मात्र रस्त्यांवर अतिक्रमण करून छोटा मोठा व्यवसाय करणाऱ्यांना पर्यायी जागा यंत्रणेकडून उपलब्ध केली जात नाही. त्यामुळे अतिक्रमणाचा तिढा कायम राहतो अशी चर्चा आता चांगलीच रंगली आहे.